शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले डाळिंब शेती तंत्रज्ञान या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत पाण्याचा निचरा न होणाऱ्या काळ्या जमिनीमध्ये डाळिंबाची लागवड यशस्वी होईल का, आणि जर यशस्वी होत असेल तर आपण कोणत्या चुका टाळायला पाहिजे आणि यशस्वी होण्यासाठी कोणत्या 21 उपाययोजना करायच्या. काळ्या जमिनीमध्ये डाळिंबाची लागवड, फायदे, तोटे, जमिनीचा प्रकार, प्रमुख अडचणी अशा सर्वच विषयावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ नक्कीच थोडासा मोठा होणार आहे, पण आपण शेवटपर्यंत बघितला तर या विषयावरती तुम्हाला दुसरा कोणताच व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण बघूया काळी जमीन म्हणजे नेमकं काय. काळी जमिनीचे मुख्यतः दोन प्रकार पडतात. त्यातला पहिला प्रकार आहे 1 ते 2 फुटापर्यंत काळी माती आणि खाली वाळसरा असेल, मुरुम असेल किंवा हलक्या जमिनीचा थर. तर ही खरी काळी जमीन नसून ही मिश्र जमीन आहे आणि या जमिनीमध्ये डाळिंब लागवडीसाठी कोणत्याच प्रकारची अडचण येत नाही. आता जमिनीचा दुसरा प्रकार बघूया, खरी काळी जमीन. ज्या जमिनीमध्ये वर आणि खाली दोन्ही बाजूला काळी चिकट माती 60 ते 70 फुटापर्यंत असते. जसे की आपल्याला विहिरीचं बांधकाम करायचं असेल तर आपल्याला 60-70 फुटापर्यंत करावं लागतं, तर ती खरी काळी जमीन समजली जाते. आता आपण बघूया काळ्या जमिनीमध्ये डाळिंब लागवड शक्य आहे का. सर्वच शेतकऱ्यांकडे डाळिंब लागवडीसाठी आवश्यक असणारी पाण्याचा निचरा होणारी जमीन असेलच असं नाही, पण डाळिंब लागवडीची इच्छा अनेक शेतकऱ्यांना असते. असे अनेक शेतकरी आहेत ज्यांनी काळ्या जमिनीतसुद्धा डाळिंबाची लागवड यशस्वीपणे केलेली आहे. फक्त काही गोष्टींची काळजी घेतली तर आपणही पाण्याचा निचरा न होणाऱ्या काळ्या जमिनीमध्ये डाळिंबाची लागवड यशस्वी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, काळ्या जमिनीमध्ये डाळिंब लागवडीसाठी अनेक अडचणी असल्या तरी पण काही फायदेसुद्धा आहेत. आता बघूया काळ्या जमिनीमध्ये डाळिंबाची लागवड केली तर कोणते कोणते फायदे होतात. सर्वप्रथम बघूया काळ्या जमिनीमध्ये तेलकट रोगाचा प्रादुर्भाव हा कमी असतो. झाडांची वाढ ही जलद गतीने होत असते आणि आपण डाळिंब बागेमध्ये जर आंतरपीक केलं नाही तर झाडे ही साधारणपणे एक वर्षभरामध्येच बहारासाठी तयार होत असतात. काळ्या जमिनीमध्ये पोषक द्रव्यांचे मुबलक प्रमाण असल्यामुळे फळांची साईज उत्तम मिळते. ज्या वर्षी पावसाचे प्रमाण कमी असेल त्या वर्षी आपल्याला डाळिंब बागेतून भरघोस असे उत्पादन मिळते.
आता आपण बघूया काळ्या जमिनीमध्ये येणाऱ्या मुख्य समस्या कोणत्या आहेत ते. तर पहिली जी समस्या आहे ते म्हणजे बागेचं आयुष्य कमी. निचरा होणाऱ्या जमिनीपेक्षा काळ्या जमिनीमध्ये बागेचं आयुष्य हे सरासरी कमी असतं. त्यानंतर दुसरी समस्या बघूया, मूळकोज रोग. जमिनीमध्ये पाणी साचल्यामुळे ऑक्सिजन कमी होतो, मुळे कुजतात आणि झाडे मरतात. काळ्या जमिनीमध्ये फायटोप्थोरा आणि फ्युजेरियम यांसारख्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. त्यानंतर तिसरी समस्या बघूया, झाडे पिवळी होणे. झाडाच्या मुळांना हवा मिळत नाही, त्यामुळे पाने पिवळी पडतात. त्यानंतर चौथी समस्या बघूया, फुलकळी कमी येणे किंवा गळणे. काळी जमीन ही पाणी धरून ठेवते, त्यामुळे झाडांना ताण बसत नाही आणि मग त्यामुळे फुलकळी कमी येते किंवा फुलकळीची गळ होते. त्यानंतर 5 नंबरची समस्या आपण बघूया, कीड आणि रोगवाढ. ओलसर जमिनीमध्ये बुरशी असेल, डाग, सूत्रकृमी, खोडकिडा आणि फळकिडी यांचा प्रादुर्भाव वाढतो. तर आता आपण बघूया अशा कोणत्या 21 शिफारशी किंवा उपाययोजना आहेत ज्यामुळे आपण पाण्याचा निचरा होणाऱ्या काळ्या जमिनीतसुद्धा डाळिंबाची लागवड यशस्वी करू शकतो. तर सर्वप्रथम आपण बघूया पहिली शिफारस, ते म्हणजे जमिनीचा उतार. चारही बाजूने सपाट जमीन असल्यास पावसाळ्यामध्ये बागेत पाणी साचून राहते, त्यामुळे मूळकुजवा आणि बुरशीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होतो. त्यामुळे जमिनीला उतार असणे हे फार गरजेचे आहे. आपल्या जमिनीला जर उतार नसेल तर आपण शेतजमिनीची लेव्हल करून उतार द्यावा लागतो. पावसाचे पाणी सहजपणे शेताबाहेर वाहून जाईल एवढा आपल्या जमिनीला उतार असावा. त्यानंतर 2 नंबरची शिफारस बघूया, ड्रेनेज सिस्टीम. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीत शेताबाहेर पाणी वाहून जाण्याची व्यवस्था नसेल त्यांनी उताराच्या दिशेला JCB मशीनच्या सहाय्याने 4 बाय 4 फुटाचा चर घेऊन त्यामध्ये विटाचे तुकडे असेल, मुरुम असेल अशा प्रकारे टाकून पाणी मुरण्याची व्यवस्था करावी. त्यानंतर 3 नंबरची शिफारस बघूया, डाळिंब लागवडीपूर्व पिकाचे नियोजन. डाळिंब लागवडीचे आपल्याला जर नियोजन करायचे असेल तर आपण सुरुवातीला मका, गहू, ज्वारी अशी पिके घेणे हे अतिशय चांगले आहे. त्यामुळे जमिनीतील हानिकारक बुरशीचा प्रादुर्भाव कमी होतो. हरभरा, भुईमूग, वांगी, टोमॅटो अशी पिके घेऊ नयेत, त्यामुळे डाळिंब बागेत सूत्रकृमीचा प्रादुर्भाव वाढतो. 4 नंबरची शिफारस बघूया, डाळिंब लागवडमधील आंतरपीक नियोजन. काळी जमिनीमध्ये डाळिंबामध्ये आंतरपीक घेण्याचे शक्यतो टाळा. त्याऐवजी ताग असेल, ढेंचा असेल अशा प्रकारे हिरवळीची खत असणारी पिके घ्यावीत. यामुळे सुरुवातीच्या टप्प्यात डाळिंबाची वाढ ही जोमदार होईल, तसेच सूत्रकृमी आणि बुरशी यांचा प्रादुर्भाव कमी राहील.
त्यानंतर बघूया 5 नंबरची शिफारस, नत्रयुक्त खताचा अतिरिक्त वापर. काळ्या जमिनीमध्ये नत्राचे प्रमाण हे खूप असते आणि डाळिंब वाढीच्या काळामध्ये आपण नत्रयुक्त खताचा जास्त वापर करू नये, कारण त्यामुळे फक्त झाडाची वाढ होते, परंतु झाड आणि झाडाच्या काड्या ह्या मजबूत बनत नाही, मग फुलकळीच्या समस्या आपल्याला येतात. त्यानंतर 6 नंबरची शिफारस बघूया, चुकीची लागवड पद्धत. डाळिंबाची लागवड करत असताना आपण खोलगट दंडामध्ये किंवा चारामध्ये डाळिंबाची झाडे लावू नयेत, त्यामुळे झाडांच्या मुळ्याशेजारी पाणी साचून राहते आणि मग मूळ कुजवा हा रोग येतो. त्यानंतर 7 नंबरची शिफारस बघूया, ड्रीप इरिगेशन सिस्टीम. डाळिंबाचे झाडे लहान असताना सुरुवातीच्याच टप्प्यात आपण ड्रीपचे पाणी हे झाडाच्या अगदी खोडाजवळ पडणार नाही याची काळजी घ्यावी. मूळ कुजवा आणि बुरशी यांचा प्रादुर्भाव आपल्या बागेमध्ये वाढेल. त्यानंतर 8 नंबरची शिफारस बघूया, बेडला वारंवार माती लावणे. डाळिंब लावल्यानंतर आपण झाडाच्या दोन्ही बाजूला माती लावून बेड पाडण्याचा प्रयत्न करू नये. डाळिंब लागवड करताना आपण अगदी सुरुवातीच्याच टप्प्यात उंच बेड बनवावी, नंतर आपल्याला बेडला माती लावायची नाही. त्यानंतर बघूया 9 नंबरची शिफारस, हाय डेन्सिटी पद्धतीने लागवड. डाळिंब लागवड करताना योग्य अंतर ठेवा. हाय डेन्सिटी पद्धतीने काळ्या जमिनीमध्ये लागवड करू नये, त्यामुळे अगदी पहिल्या आणि दुसऱ्या वर्षीच मर रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होण्यास सुरुवात होते. शेतकरी मित्रांनो, 4 एकरचे उत्पादन हे एका एकरमध्ये मिळणे हे निसर्गतः शक्य नाही. हाय डेन्सिटी पद्धतीमध्ये एखाद्या बहाराला आपल्याला चांगले उत्पादन मिळू शकते, परंतु पुढील 5-7 वर्षाची आपण जर सरासरी काढली तर तेवढेच उत्पादन मिळेल जेवढे आपल्याला एका एकरमधून मिळायला पाहिजे. त्यानंतर आपण 10 नंबरची शिफारस बघूया, डाळिंब लागवडीमध्ये योग्य दिशा. डाळिंब लागवडीमध्ये शक्य आहे तेथे लाईनची दिशा ही पूर्व पश्चिम ठेवा. शेतकरी मित्रांनो, या संदर्भामध्ये आपण आपल्या चॅनलवरती 2 सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण 11 नंबरची शिफारस बघूया, झाडांना आधार देणे. काळ्या जमिनीमध्ये झाडांची वाढ ही खूप जलद गतीने होत असते. झाडे लहान असताना झाडाला आधार देणे ही खूप गरजेचे आहे. वाऱ्यामुळे किंवा जास्त पाण्यामुळे जमीन लवचिक झाल्यामुळे झाड कोलमडून पडले किंवा खोडाच्या दोन्ही बाजूला विभागले तर त्या झाडाला 100% भविष्यामध्ये मर हा रोग येतो आणि मर रोगाने ते झाड मरून जाते.
त्यानंतर आपण 12 नंबरची शिफारस बघूया, अंतर्गत अंतर्मशागत नियोजन. डाळिंबाला जास्त वेळा अंतर्मशागत करायची नाही. फार तर वर्षातून एखाद्या वेळेस उन्हाळ्यामध्ये केली तर चालेल. त्याने आपल्या जमिनीतील बुरशी इतरत्र झाडापर्यंत पसरणार नाही. त्यामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव हा आपल्या बागेमध्ये लवकर होणार नाही. त्यानंतर 13 नंबरची शिफारस बघूया, मल्चिंगचे योग्य नियोजन. काळ्या जमिनीमध्ये डाळिंब लागवड करताना डाळिंब बागेला कृत्रिम आच्छादनाचा म्हणजे मल्चिंगचा वापर करू नये. जसे की मल्चिंग पेपर असेल, वीड मॅट असेल. यामुळे काय होतं तर उन्हाळ्यामध्ये झाडाच्या खोडाजवळ प्रचंड अशी उष्णता आणि दमट वातावरण तयार होते. त्यामुळे आपल्या बागेमध्ये मूळकुजा हा रोग अधिक येण्याची शक्यता असते. तसेच सुरशा याचे प्रमाण वाढण्याची शक्यता असते. आपल्याला जर आच्छादन करायचंच असेल तर डाळिंब बागेमध्ये आपण ऊसाची पाचट असेल, मकाचा पालापाचोळा असेल, अशा नैसर्गिक पद्धतीचा वापर करावा. त्यानंतर 14 नंबरची शिफारस बघूया, पाण्याचे योग्य नियोजन. डाळिंब बागेला पाणी देताना आपल्याला सगळ्यात जास्त खबरदारी घ्यायची आहे, ती म्हणजे आपल्याला वापसा कंडिशनलाच बागेला पाणी द्यायचे आहे. काळी जमीन ही पाणी धरून ठेवत असल्यामुळे डाळिंबाच्या झाडांना ताण बसत नाही, त्यामुळे फुलकळीसाठी अडचण येऊ शकते. परंतु योग्य उपाययोजना केल्यास पुढील काही महिन्यातच आपले डाळिंब बागेचे सेटिंग हे पूर्ण होत असते. त्यानंतर 15 नंबरची शिफारस बघूया, झाडाच्या पांढऱ्या मुळीसाठी उपाययोजना. शेतकरी मित्रांनो, काळ्या जमिनीमध्ये जर आपण डाळिंबाची लागवड केली तर सर्वात जास्त आपल्याला समस्या येते ती म्हणजे पांढरी मुळं बंद होणं, म्हणजे पांढऱ्या मुळांची योग्य वाढ न होणं किंवा मूळकुजा होणं. तर आपण डाळिंबाच्या बागेतील झाडांना चांगल्या मुळांच्या वाढीसाठी चांगले कुजलेले शेणखत, ह्युमिक ॲसिड असेल, तसेच मार्केटमध्ये इतर अनेक प्रकारची उत्पादने येतात, त्यांचा आपण वेळोवेळी वापर करावा. त्यानंतर 16 नंबरची शिफारस बघूया, योग्य बहार नियोजन. काळ्या जमिनीमध्ये डाळिंबामध्ये बहाराचे नियोजन करताना शक्यतो उन्हाळ्यामध्ये आपल्याला 80% मालाची काढणी होईल या हिशोबाने करावी. कारण काय होतं, पावसाळ्यामध्ये काळ्या जमिनीमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव हा जास्त असतो, तसेच आपल्याला औषध फवारणी करण्यासाठी अडचण निर्माण होते.
त्यानंतर 17 नंबरची शिफारस बघूया, मर रोग संबंधित उपाययोजना. बुरशी असेल, सूत्रकृमी आणि पिनहोल बोरर यांचा एकत्रितरित्या परिणाम झाल्यामुळे किंवा एखाद्या परिणामामुळे आपल्या झाडाला मर रोग येतो. डाळिंब बागेच्या विश्रांती काळामध्ये कमीत कमी वर्षातून एकदा सूत्रकृमीसाठी आपण उपाययोजना करावी. औषधे सोडणे असेल, निमकरंज पिंडीचा वापर असे पर्याय करावे. पावसाळ्यामध्ये पिन होल बोरर आणि बुरशी यांचा प्रादुर्भाव जास्त असतो, तर त्या संबंधित आपण उपाययोजना करावी. त्यानंतर 18 नंबरची शिफारस बघूया, मर रोगग्रस्त झाडासंबंधित उपाययोजना. आपल्या डाळिंबाच्या बागेमध्ये एखाद्या झाडाला मर रोगाची लागण झाली असेल तर ते झाड तात्काळ आपण काढू नये. झाड पूर्ण वाळल्याची खात्री झाल्यानंतरच जमिनीलगत 4 बोटे अंतर ठेवून कट करा आणि शेताच्या लांब नेऊन टाका व त्या ठिकाणी तेवढ्या भागामध्ये मकाची लागवड केल्यास बुरशीचा जास्त प्रसार हा इतर झाडापर्यंत होणार नाही. त्यानंतर 19 नंबरची शिफारस बघूया, कृषी सल्लागार किंवा कन्सल्टंट. आपल्याला डाळिंब बागेचा कोणत्याही प्रकारचा अनुभव नसेल तर सुरुवातीच्या काळामध्ये आपण कन्सल्टंट नेमणे योग्य राहील, परंतु त्याने काळ्या जमिनीमध्ये डाळिंब पिकवण्याचा अनुभव असल्याची आपण खात्री करून घ्यावी. कृषी औषधे खरेदी करण्यासाठी आपण कीड आणि रोग यांचा उल्लेख करताना औषध विक्रेत्याला आपण आपल्या डाळिंबाची पिकाची जात आणि जमिनीचा प्रकार सांगायला विसरू नका. आपण औषधाचे नाव न सुचवता प्रथम औषध विक्रेता कोणते औषध देतो ते बघा, त्या औषधातील घटक बघा. अलीकडील काळात खूप चांगली आणि रिझल्ट देणारी नवीन औषधे मार्केटमध्ये आलेली आहेत. त्यानंतर 20 नंबरची शिफारस बघूया, पाण्याचा अतिताण. काळी जमीन ही पाणी धरून ठेवते. अनेक शेतकरी काळ्या जमिनीमध्ये रेस्ट पिरियडला पाण्याचा अतिताण देतात, त्यामुळे जमिनीला मोठमोठ्या भेगा पडून झाडांची मुळेही तुटतात आणि त्याद्वारे बुरशीचा झाडामध्ये शिरकाव होऊन मर रोग हा लवकर येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्या डाळिंब बागेला पाण्याचा अतिताण देणे टाळा. त्यानंतर आपण 21 नंबरची शेवटची शिफारस बघूया, योग्य जातीची निवड. महाराष्ट्रामध्ये डाळिंबाच्या अनेक जातीची लागवड होत असली तरी पण आपण आपली स्थानिक बाजारपेठ, स्थानिक हवामान, भौगोलिक परिस्थिती यांचा विचार करून योग्य डाळिंबाच्या जातीची निवड करणे आवश्यक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सविस्तर बघितलं की काळ्या जमिनीमध्ये डाळिंब लागवड शक्य आहे का आणि त्यावरती कोणत्या 21 उपाययोजना करायच्या. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर तुम्हाला निर्णय घेणं हे सोपं जाईल. जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.